नमस्कार मित्रमैत्रिणींनो. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या या पक्षाला सहानुभूती कशी मिळणार नाही यावर मी कालच एक व्हिडिओ केला आणि कालच योगायोगाने आपल्या पक्षाला सहानुभूती तर मिळू नयेच, पण शिवाय आपला राग लोकांना यावा, लोकांच्या मनात आपल्याविषयी अत्यंत नकारात्मक भावना कशी निर्माण व्हावी याची सोय स्वतः उद्धव ठाकरे यांनीच केली. आणि आपली शिवसेना कशी नकली शिवसेना आहे, म्हणजे हा आरोप होता आतापर्यंत मोदींनी आणि फडणवीस वगैरे भाजपाच्या लोकांनी केलेला, पण काल त्यांनी ते सिद्ध केलं की मी कसा नकली शिवसेनेचा नेता आहे. तेव्हा आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, माझं नाव आहे राधिका अश्विन अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, उद्धव ठाकरे यांनी सामना सोडून, संजय राऊतांना सोडून इतर कोणत्या तरी पत्रकाराला खऱ्या मुलाखत देणं हाच एक मोठा चमत्कार, एक मोठी बातमी आहे खरं तर. पण गेल्या काही दिवसांपासनं पंतप्रधान मोदी असतील, अमित शाह असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांनी सगळ्या चॅनल्सना मुलाखत देण्याचा जो धडाका लावलेला आहे त्याच्यामुळे थोडीशी लाज वाटून त्यांनी कदाचित उद्धव ठाकरेंनाही विचार आला असेल की आपणही दोन चार पत्रकारांना मुलाखती द्याव्या. खरं तर मराठी माध्यमातले पत्रकार, बहुतांश पत्रकार त्यांना अत्यंत सांभाळून घेतात, तरीही ते काही त्यांच्याकडे मुलाखत देण्याचं धाडस करत नव्हते. पण आता मला वाटतं एखाद दोन हिंदी वाहिन्यांना आणि मराठी वाहिन्यांना त्यांनी मुलाखत दिली. आता मुलाखत देताना शिवसेने म्हणजे उद्धव ठाकरे हे नकली आणि काही कशातलं काहीच माहीत नसलेले नेते आहे हे पुन्हा त्यांनी एकदा सिद्ध केलं. आणि मुलाखत घेणारा TV9 या वाहिनीला मुलाखत घेणारे जे उमेश कुमावत होते ते किती हतबल पत्रकार आहे हे कुमावत यांना सिद्ध करावं लागलं दुर्दैवाने. म्हणजे ते इतके वाईट पत्रकार खरं तर नाही आहेत, पण नाईलाजानी अशा गोष्टी कधी कधी पत्रकारांच्या आयुष्यात येऊन जातात. तसाच तो कालचा त्यांचा एक तास असावा. म्हणजे का बरं मी असं म्हणते, उदाहरणार्थ त्या मुलाखतीतले काही मी तुम्हाला म्हणजे अगदीच जीवावर येऊन, कारण एक बातमी आली आणि म्हणून मला ती मुलाखत बघावी लागली, मी जीवावर येऊन ती मुलाखत बघितली, तेव्हा त्याच्यातले अनेक विनोदी किस्से मला दिसले, ते शेअर करते तुमच्याशी. जेव्हा त्या पत्रकारांनी विचारलं त्यांना की शिवसेनेच्या सभेत पाकिस्तानचे झेंडे आहेत असा आरोप तुमच्यावर केला जातो आहे, तर त्या आरोपांना काय तुम्ही उत्तर द्याल? तर त्यावर ते म्हणतात की मला नवाज शरीफ यांचा पत्ता हवा आहे, कारण नवाज शरीफ यांच्याकडे जाऊन ज्यांनी वाढदिवसाचा केक खाल्ला त्यांना या निवडणुकीत केक वॉक मिळणार आहे.
<laughs> आता बिचारे उमेश कुमावत याच्यावर हसावं की रडावं हे काय त्यांना समजलं नाही, ते तसेच बसले होते. मला समजू शकत होतं त्यांची अवघड परिस्थिती कशी असेल. पुढे ते पत्रकार विचारतात की वोट जिहाद हा शब्द भाजपाच्या नेत्यांनी काढतात. इथे पत्रकारांनी थोडीशी बदमाशी केली आहे. वोट जिहाद हा शब्द भाजपाच्या नेत्यांनी काढला नाही. सलमान खुर्शीद यांच्या भाचीनी उत्तर प्रदेशातल्या एका सभेमध्ये वोट जिहाद करना है असं म्हणून व्यवस्थित आवाहन केलं आहे मुसलमानांना की तुम्ही एक गठ्ठा मतदान करा या सरकारच्या विरोधात. आणि त्याच्यावर पोलीस कंप्लेंट निवडणूक आयोगाने सुद्धा त्याची दखल घेतलेली आहे, त्यांच्यावर FIR पण झालेली आहे. पण कुमावत हे सगळं लपवून ठेवतात. इंडिया आघाडीचेच ते सदस्य आहेत, समाजवादी पार्टीच्या ते नेत्या, तर हे सगळं लपवून ठेवतात आणि म्हणतात की भाजपाने हा शब्द शोधून काढलेला आहे वोट जिहाद, तर याच्यावर ते काय म्हणाल तुम्ही? तर त्याच्यावर ते उत्तर देतात की मग या देशात वोट जिहाद वगैरे काही नाही, असं काहीतरी थातूर मातूर. आणि वोट जर दहशतवादी देशात येत असतील, दहशतवादी हल्ले 10 वर्षात देशात होत असतील, तर मग यांनी काय केलं? 10 वर्षात कोणते दहशतवादी हल्ले देशात झाले? आणि त्याच्या पुढे ते म्हणतात 10 वर्ष आम्ही त्यांच्यासोबत होतो, पण त्यांनी काय केलं? मोदींनी गेल्या 10 वर्षात केलेली 10 कामं सांगावी. त्याच्यावरही कुमावत बिचारे गप्प बसले होते. मोदींनी केलेली 10 कामं, आम्ही अमुक केलं, हां मग 15 लाख दिले का, अमुक दिले का, मणिपूरला गेले का, मग काय कामं केली, असं सगळं म्हणजे नुसतंच थातूर मातूर. बरं, पुढे ते म्हणाले की मी माझ्या मुलासाठी लढतोय, ठीक आहे, पण मोदी कोणासाठी? मोदी तर स्वतःच बोहल्यावर चढतात आहे वारंवार वारंवार वारंवार. कशाला तुम्हाला 3 वेळा पंतप्रधान व्हायचं आहे, तुम्हाला पोरं होत नाही तर हा काय आमचा वगैरे वगैरे. म्हणजे इतकं ते असभ्य होतं की त्याच्यावर बोलणंसुद्धा वाईट आहे. मग त्या तथाकथित अमित शहावाल्या वचनाबद्दल ते बोलले. तेव्हा बोलताना उद्धव ठाकरे यांनी असं सांगितलं की आम्ही पत्र तयार करू, म्हणजे अमित शहा आणि त्यांच्यात जे काय कथित बोलणं झालं होतं बंद खोलीत, बंद दाराआड वगैरे वगैरे, त्याच्यात त्यांनी असं स्वतः उद्धव ठाकरेच सांगतात की मी त्यांना म्हटलं की अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री आपण दोन्ही पक्षांचा देऊ, समसमान आपण हे करू आणि आपण त्याचं एक रीतसर पत्र तयार करू, त्याच्यात शिवसेनेचा कोण मुख्यमंत्री होईल हे लिहिलेलं असेल आणि तो मुख्यमंत्री कधी पायउतार होईल, जर त्याला पहिली 2.5 वर्षांची टर्म मिळाली तर तो कधी पायउतार होईल हेही लिहिलेलं असेल. तर असं पत्र लिहू आणि त्या पत्राला ते बनवून आपण ते पत्र मंत्रालयाच्या दारावर लावू. आता कोणताही पत्रकार स्वाभाविकपणे या गोष्टीवर विचारेल की ते पत्र कुठं आहे मग?
मग ज्या गोष्टीवर 2.5-3 वर्ष इतका खल, इतका हे केलाय, मी वचन दिलं, मी वचन दिलं, त्याचा पुरावा जर निघणार होता तर तो पुरावा कुठे आहे? मग ते पत्र निघालंच नाही का? आणि जर त्या पत्रावर, जर पत्र ते निघालं असेल, त्या पत्रावर अमित शहांनी सही केली असेल, उद्धव ठाकरेंनी सही केली असेल, तर ते सगळ्यात मोठा पुरावा आहे. मग ते पत्र काढलंच नाही याचाच अर्थ, दुसरा अर्थ असा की असं काही कबूल केलेलं नाही. तुम्ही लाख मागणी केली असेल पण असं काही कबूल केलेलं नाही, नाहीतर ते रीतसर पत्र निघून मंत्रालयात टांगल्या गेलं असतं. आणि मग त्याच्यात शिवसेनेचा मुख्यमंत्री कोण होणार हेही लिहिलं गेलं असतं आणि तो कधी पायउतार होणार हेही लिहिलं गेलं असतं. लोकांना आधीच कळलं असतं निवडणुकीच्या आधी की आपल्याला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार आहेत म्हणून मतदान करायचं आहे. मग लोकांनी ठरवलं असतं की करायचं की नाही. ते पत्र कुठे गेलं, ते पत्र आहे का, त्या पत्राचं काय झालं, असा प्रश्न पत्रकारांनी विचारला नाही. म्हणजे मराठी वाहिन्या देवेंद्र फडणवीस यांना कसे प्रश्न विचारतात, कसं ग्रिल करतात, मराठी सोडा, अलीकडे हिंदी आज तक, इंडिया टुडेला वगैरे त्यांनी ज्या मुलाखती दिल्या त्याच्यात पत्रकारांची बॉडी लँग्वेज, पत्रकारांची प्रश्न विचारण्याची पद्धत आणि एकूण सगळं जसं असतं त्याच्या त्या तुलनेत हे म्हणजे यांना जे अगदी सहज नाही नाही सांभाळून घेतो आम्ही तुम्हाला असा जो सगळा प्रकार चालू होता. म्हणजे हुशार विद्यार्थ्यांना कठीणात कठीण पेपर द्यायचा आणि सतत ग्रिल करायचं आणि मठ्ठ विद्यार्थ्यांना सोपा पेपर देऊन कसं तरी पास कर रे बाबा, पास हो रे बाबा असं म्हणून ढकलत राहायचं, चुचकारत राहायचं, असाच त्या इंटरव्ह्यूचा अर्थ होता. मोदी नकली शिवसेना म्हणतात, मोदी त्यांना नकली संतान म्हणतात, याचा हे उद्धव ठाकरेंना खूप झोंबलाय. त्याच्यामुळे त्याच्यावरचा प्रश्न आल्याबरोबर ते चिडले <clears throat> आणि ते चिडल्यानंतर जे मनातनं त्यांच्या बाहेर पडलं, खरं तर तोच माझ्या व्हिडिओचा आजचा विषय आहे. त्यांच्या मनातनं जे बाहेर पडलं, त्यांनी स्वतःच जे जाहीर केलं त्याच्यात त्यांनी स्वतःच हे सिद्ध केलं की ते नकली शिवसेना आहेत, ते नकली संतान आहेत. उद्धव ठाकरे यांनी या मुलाखतीत जरीपटका भगव्या झेंड्याला, आपल्या भगव्या झेंड्याला फडकं असं म्हटलं. ते जे संघाच्या मुख्यालयात फडकत राहतं ते फडकं ते होतं, ह्यांनी तिरंगा लावलेला नाही. अर्थात ते खोटं आहेत, पण तो पूर्णपणे वेगळा विषय आहे. एक निशान एक विधान हा याचाही संदर्भ भगव्या झेंड्याशी आहे असा त्यांनी शोध लावला. हे सगळं कोणाच्या अपिजमेंटसाठी आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. पण जो भगवा झेंडा जो त्यांनी बहुतेक कधीच संघाच्या मुख्यालयावर बघितला नसेल की तो भगवा ध्वज आहे, त्याला त्यांनी फडकं असं म्हटलं.
मित्रमैत्रिणींनो, हा भगवा ध्वज तोच भगवा ध्वज आहे जो भगवान श्रीकृष्णाच्या रथावर होता, जो शिवछत्रपतींच्या राज्यात दिमाखानं फडकत होता. हा तोच भगवा ध्वज आहे ज्याच्यासाठी शिवछत्रपतींनी आपल्या आयुष्याचा कण कण वेचला. हा तोच भगवा ध्वज आहे ज्याच्यासाठी संभाजी महाराजांनी बलिदान केलं. हा तोच भगवा ध्वज आहे ज्याच्यासाठी जो घेऊन पेशवे दिमाखात अटके पार गेले. हा तोच भगवा ध्वज आहे जो पेशव्यांनी अटकेपार लावला, श्रींची इच्छा म्हणून लावला. हिंदू धर्म, सात्विकता, छात्रतेज या सगळ्याचं प्रतीक असलेला आपला महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेला भगवा ध्वज यांना फडकं वाटतो, फडकं वाटतो. आणि हे बाळासाहेबांचे चिरंजीव आहेत. एका तरी शिवसैनिकांनी, एका तरी शिवसेनेचे जे उमेदवार उभे आहेत, जे हिंदुत्व वगैरे सांगतात आहे, जे तोच भगवा ध्वज घेऊन मिरवतात आहे, त्यांनी सांगावं हे की हा भगवा ध्वज आमच्यासाठी फडकं आहे. जो संघाच्या मुख्यालयावर भगवा ध्वज आहे तोच भगवा ध्वज शिवसैनिकाच्या हातात असतो, तोच आपल्या हिंदुत्वाचं प्रतीक आहे. ते जर फडकं असेल तर प्रत्येक शिवसैनिकांनी, प्रत्येक शिवसेनेच्या उमेदवारांनी हे सांगावं की हे आमच्यासाठी फडकं आहे असं आमचे मालक म्हणतात. 1925 पासून गेली 100 वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघ समर्पित वृत्तीनं भारताच्या कानाकोपऱ्यात काम करतो आहे. कोट्यवधी कार्यकर्ते त्यांनी देश विदेशात निर्माण केलेले आहेत. ते काहीही गाजावाजा न करता आपलं काम करतात आहे. देशात विदेशात भारताबद्दल राष्ट्रनिष्ठेचा विचार ते पसरवतात आहे. तुम्ही ज्या छपरी छोट्या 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 सगळ्या संघटनांना घेऊन आज बसले आहात, ते संघटना 100 वर्ष काय म्हणजे की इतक्या काळामध्ये कुठे गेल्या आणि कशा विस्मृतीत गेल्या आणि त्यांचे फक्त काय 4-2 टाळकी राहिली. पण आता जे तुमचे सगळे सल्लागार आहेत त्या सगळ्या सल्लागारांना 100 वर्षांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा इतिहास दिसणार नाही. तुमच्या वडिलांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दलच्या तुमच्या वडिलांच्या मनात काय आदराचं स्थान होतं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडनं आलेला हिंदुत्वाचा विचार कसा शिवसेनेनं उचलला, हे सगळं तुम्हाला माहीत नसणारच, नाहीच आहे ते माहिती. कारण की आज तुम्ही ज्या लोकांमध्ये बसला आहात त्या लोकांनी दिलेले तुम्हाला हे शब्द आहे ज्याच्यामध्ये तुम्ही त्या भगव्या ध्वजाला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला, त्याच्या ध्वजाला फडकं असं म्हणतात आहे. त्या जे जे जो काय कचरा तुम्ही जमा केला आहे त्या कचऱ्याच्या धुराळ्यात त्या भगव्या ध्वजाचं लखलखतं सोनं तुम्हाला दिसणार नाही.
ठाकरे या आडनावा पलीकडे आपलं काहीही कर्तृत्व नसणाऱ्या उद्धव ठाकरेंना भगव्याचं महात्म्य कळणारच नाही. पण जे कोणी निष्ठावंत वगैरे त्यांच्यासोबत जुने शिवसैनिक उरले असतील त्यांना तरी या भगव्याचं महात्म्य कळत असेल अशी अपेक्षा आहे. त्याच्यामुळे या भगव्या ध्वजाचा महाराष्ट्रात अपमान करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा भगवा ध्वज हा त्याच्या गुरुस्थानी असतो. कोणतीही व्यक्ती त्यांच्या गुरुस्थानी नाही आहे. भगवा ध्वज गुरुस्थानी मानून हे हजारो कार्यकर्ते, लाखो कार्यकर्ते तयार झाले आहे. या संघटनेला तर तुम्ही हात लावू शकतच नाही, तिथपर्यंत तुम्ही पोहोचूही शकत नाही. सर्वसामान्य कार्यकर्ता सुद्धा तुम्हाला त्या संघटनेचा समजणार नाही, तेवढी तुमची कुवत नाही. पण त्या संघटनेचं जे प्रतीक आहे भगवा ध्वज, त्याचा अपमान करून तुम्ही जे हिंदू लोकांना दुखवलंय ना, ज्या वोट बँकेसाठी हे स्टेटमेंट करणं त्यांना गरजेचं आहे या इलेक्शनमध्ये, ती त्यांनी करावं. ती वोट बँक किती आहे आणि हिंदू किती आहेत हे त्यांनी बघावं. मराठ्यांच्या पराक्रमाचं निशाण असलेल्या या भगव्यासमोर भले भले लोक टिकलेले नाही आहेत, भले भले लोक टिकलेले नाही आहे, हा इतिहास आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे लक्षात ठेवा, शिशुपालाची 100 पापं कधी ना कधी भरतात. विनाशकाले विपरीत बुद्धी. या पलीकडे काय म्हणणार? आता इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Ghanghor चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.